नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Rani Thorat यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज महाशिवरात्र होती म्हणून आम्ही शिवशंकरांच्या मंदिरात दर्शनासाठी गेलेलो होतो. तर बघा इथं किती छान असा बॅनर लावलेला होता महाशिवरात्रीनिमित्त. इथं फुलवाले थांबलेले होते विकण्यासाठी फूल, बेलपत्र. आणि बघा किती लांबच लांब लाईन लागलेली होती. तर बघू शकता तुम्ही केवढी लांब लाईन होती. आम्हाला जवळ हो का इकडच्या साईडलाही एक बॅनर लावलेला आहे. आम्हाला ह्या लाईनमध्ये जवळजवळ दोन तास लाईनमध्ये थांबावे लागले तेव्हा आम्हाला दर्शन झालेले आहे. बघा काही लोक दर्शन करून माघारी चाललेले होते आणि आम्ही दर्शनाला चाललेलो होतो. बघा केवढी लांबच लांब लाईन लागलेली होती. तर आज महाशिवरात्रीनिमित्त म्हटलं देवाला दर्शनाला देवाचं दर्शन तरी घेऊन येऊया म्हणून आम्ही गेलेलो होतो. मांजरीतलं मांजरीतलं हे शिवशंकरांचं मंदिर आहे. तर खूप छान असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, ते तुम्हाला पाहायला मिळणारच आहे पुढं. तर बघा बघू शकता केवढी मोठी लाईन आहे. बघा इथं फुगेवाले पण आलेले होते विकण्यासाठी. बघा खूप वेळ आम्हाला लाईनीमध्ये थांबावं लागलं. त्याच्यानंतर आम्हाला दर्शन झालं. बघा मंदिराच्या बाहेरचा परिसर. बघा आतमध्येही तेवढीच मोठी लाईन होती. आणि इथं पेढेवाले थांबले होते. मग आम्ही इथून प्रसाद घेतला. मयूर खूप वेळ उभा राहून राहून दमला होता म्हणून खाली बसला मांडी घालून जरा वेळ सावलीत. महाशिवरात्रीनिमित्त आज खूप भाविक आलेले होते दर्शनासाठी. बघा केवढी मोठी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. मयूर इथं पण बसला होता जरा वेळ. या मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. खूप मोठी लाईन लागलेली होती. जवळजवळ आम्हाला ह्या लाईनमध्ये दोन तास थांबावे लागले तेव्हा आम्हाला कुठे दर्शन झाले.
बघा केवढी मोठी लाईन आहे. सर्वच जण दर्शनासाठी थांबलेले होते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असा नामघोष चाललेला होता परिसरामध्ये. आणि इथं बघा किती मस्त असं मंदिराच्या बाहेरचं परिसर, वातावरण खूप छान वाटत होतं तिथं गेल्यानंतर. आणि मंदिराला पूर्ण असा फुलांनी सजावट केलेली होती. खूप गर्दी होती. एका साईडला प्रसाद म्हणजे दर्शन घेऊन आलेल्या लोकांसाठी प्रसाद, पाण्याची सोय केलेली होती त्यांनी. खूप छान असं म्हणजे सजावट केलेली होती मंदिराला सगळीकडून फुलांची. बघा किती गर्दी होती आज महाशिवरात्रीनिमित्त. इकडं एक तलाव आहे मोठा असा, कॅनेल आहे. कॅनेलच्या कडेलाच हे मंदिर आहे. बघा किती छान असं सगळीकडून फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं मंदिराला. आणि हे प्रवेशद्वार आहे, ह्याला पण खूप छान असं फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं. आणि आम्ही आल्यानंतरही पाठीमागं बघा किती लांबच लांब लाईन, परत एकदा लाईनला लोकं थांबलेली होती, परत गर्दी झालेली होती. बघा इथं मयूर अगरबत्ती लावत होता आणि पाया पडलो आम्ही इथं. बघा किती छान असं प्रवेशद्वार पण सजवलेलं होतं. श्री सोमेश्वर महादेव मंदिर असं प्रवेशद्वाराच्या वरती नाव लिहिलेलं होतं आणि दोन्ही साईडला खूप छान असं फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं. तुम्ही बघू शकता, खूप छान असं प्रसन्न वातावरण झालेलं होतं. मंदिरात गेल्यानंतर तिथं खूपच छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. ह्या मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर खूप छान असं वाटत होतं आणि खूप थंडगार वातावरण होतं आतमध्ये गेल्यानंतर. आणि मस्त असा अगरबत्तींचा सुगंध वास सुट फुलांचा खूप छान वाटत होतं. खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते मंदिरात गेल्यानंतर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत आम्ही दर्शनाच्या लाईनला थांबलेलो होतो. बघा इथं पण एक नंदी बाहेर मांडलेला होता त्यांनी. बघा मयूर. अजून आतमध्ये खूप लांबच लांब रांगा होत्या. बघा आता आमचा नंबर यायलाच लागलेला होता दर्शनासाठी. आणि आतल्याही प्रवेशद्वाराला खूप छान असं फुलांनी सजावट केलेली होती. हे मा मांजरीतलं मंदिर आहे. बघा किती छान असं सजावट केलेली होती नंदीला पण फुलांनी. बघा इथं मांजराई देवीचा फोटो आहे प्रवेशद्वारावर. तिथं पण खूप छान असं फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं. बघू शकता तुम्ही. आणि हळूहळू आमचाही नंबर लाग येत होता दर्शनासाठी. बघा खूप छान वेगवेगळे फुलांनी खूप छान अशी सजावट केलेली होती. इथं गणपती बाप्पांची मूर्ती होती आणि इथं शिवशंकरांचं खूप छान असं आकृती तयार केलेली होती. खूप छान असं वातावरण तयार झालेलं होतं, प्रसन्न वाटत होतं. अगरबत्तींचा सुवास, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा नामघोष खूप छान वाटत होतं. आणि गणपती बाप्पांची इथं मूर्ती ठेवलेली होती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर आतमध्ये दर्शन घेण्यासाठी लोक जात होते. बघा किती छान असं वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं वातावरण. खूप छान वेगवेगळ्या फुलांनी खूप छान अशी सजावट केलेली होती. बघा नंदींना पण खूप छान असं सजवलेलं होतं. खूप नंदींच्या भोवतीही खूप छान अशा फुलांनी सजावट केलेली होती. आणि हे आम्ही आतमध्ये आलेलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यात. तर बघू शकता आतमध्येही खूप छान अशी सजावट केलेली होती. बघा आतमध्ये किती छान असं सजवलेलं आहे. बघा महादेवांचं दर्शन घ्या. महाशिवरात्र आहे आज. महाशिवरात्रीच्या निमित्तानं शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो असा नामघोष करा. सगळं काही चांगलंच होणार आहे महादेवांच्या कृपेने.
मंदिरांच्या बाहेर पण खूप छान असं फुलांनी सजावट केलेली होती आणि बाहेर येण्याच्या प्रवेशद्वारालाही खूप छान अशी सजावट केलेली होती. पूर्ण मंदिर असं फुलांनी सजवलेलं होतं आणि बाहेर पण खूप छान अशी महादेवांच्या पिंडेची आकृती काढून त्याला फुलांनी सजवून स फुलांचा अख्खी पिंड तयार केलेली होती फुलांची. बघा किती सुंदर अशी फुलांनी तयार केलेली पिंड आहे. बघा मयूर तिथं दर्शनासाठी दर्शन घेत आहे. खूप छान वाटत होतं तिथं गेल्यानंतर. बघा किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे बाहेर सुद्धा त्यांनी. मस्त असं पिंड अख्खं फुलांनी फुलांच्या आकाराची म्हणजे फुलांनी पिंडाचा आकार काढलेला होता. पूर्ण अख्खी फुलांनी किती सुंदर असं वाटत होतं. बघा सगळीकडे मंदिराच्या बाहेर खूप फुलांनी डेकोरेशन छान केलेलं होतं आणि इथं पूर्ण असं हे डेकोरेशन पिंडेचं फुलांनी हे केलेलं होतं. फुलांनी अख्खी पिंड आकृती तयार केलेली होती. आम्ही इथं फोटो पण काढले. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. सर्वांना माझा हा व्हिडिओ महाशिवरात्रीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ओम नमः शिवाय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला बाय बाय.